तर मंडळी, मी आज एक मस्त अशी Recipe घेऊन आली आहे जी सगळ्याच लहान मुलांना अगदी मनापासून आवडते. तर एकदम कमी साहित्यामध्ये सोपी आणि कमी खर्चामध्ये होणारी Recipe म्हणजे Chocolate बॉलची Recipe. खायला एकदम टेस्टी लागतात आणि मुलांना तर खूपच आवडतात. यासाठी मी घेतलेला आहे मारी बिस्किटचा पुडा. तर मोठ्या पॅकेटमधला जो एक पॅक येतो तो मी घेतलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही पार्लेजी Biscuit वापरू शकता, ओरिओ Biscuit वापरू शकता किंवा कोणतंही क्रीमचं Biscuit वापरू शकता किंवा Chocolate Biscuit वापरू शकता. तर हे टोटल Biscuit 45 आहेत, मी काउंट करून घेतलेले आहेत. तर आपण ह्या सगळ्या बिस्किटचा वापर करणार आहोत. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, अगोदर आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हे Biscuit तोडून घालायचं, जेणेकरून ते आपल्याला बारीक करताना इझी जाईल. तर मी आधी इथं अर्धे Biscuit बारीक करून घेते. तर Biscuit कोरडे असतात त्यामुळे एकदम छान अशी ह्याची बारीक पावडर होते. तर इथं तुम्ही बघू शकता एकदम छान अशी याची पावडर झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. इथं मी वापरलेला आहे एक बाउल Chocolate सिरप, म्हणजे 6 चमचे Chocolate सिरप आहे हा. हे Chocolate सिरप मी घरीच तयार केलेलं आहे, त्याचेही व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे, तर नक्की जाऊन चेक करा. Chocolate सिरप नसेल तर तिथे कोकोआ पावडर 4 चमचे आणि 3 चमचे साखर वापरा. त्यानंतर मी इथं दुधावरची शाई घेतलेली आहे, तर ती जवळजवळ 2 चमचे आहे. तर शाईमुळे एकदम छान मलईदार आपले Chocolate ball होतात, त्यामुळे इथे मी शाईचा यूज केलेला आहे. त्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून छान बाइंडिंग याला येईल. इथे बघू शकता मी व्यवस्थित सगळं मिक्स केलं आहे, पण मला हे मिश्रण थोडंसं कोरडं वाटत होतं, म्हणून मी 3 चमचे याच्यामध्ये दूध घालून घेतलेलं आहे. तर खूप जास्त दूध वगैरे वापरायचं नाही, नाहीतर मग ते काय होतं एकदम कडक होतात बॉल्स. तर हलकंसं छान व्यवस्थित बाइंडिंग आपल्याला करता येईल, बॉल बनवता येईल इतपत आपल्याला हे ओलसर करायचं आहे. हे आता मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हलक्या हाताने याला प्रेस करत करत छान असे बॉल बनवून घ्यायचे आहेत. तर याचे साईज कमी जास्त तुम्ही करू शकता. एका शेपचे बॉल बनवण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे ट्रिक वापरू शकता. कोणताही एखादा स्पून घ्यायचा, त्याने बॅटर घ्यायचं आणि बॉल तयार करायचे. तर याच्यामुळे काय होतं, सर्व आपले बॉल एका शेपचे होतील.
तर अशा प्रकारे आपण सर्व बॉल करून घ्यायचे आहेत. हलकंसं असं दोन्ही हाताने त्याला रोल करायचं म्हणजे छान असा गोल आकार येतो. तर बघू शकता किती छान आपले बॉल तयार झालेले आहेत. आता वरून आपल्याला चॉकलेटची कोटिंग करायची आहे. त्याच्यासाठी मी इथं 100 ग्रॅम Chocolate कट करून घेतलेलं आहे. तर Chocolate आपण डबल बॉइलिंग प्रोसेसनं मेल्ट करायचं आहे. त्याच्यासाठी मी इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यानंतर चॉकलेटचा जो बाउल आहे मी तसंच त्याच्यावरती ठेवणार आहे. गॅस बंद करायचा आहे आता आणि Chocolate असं आपण मिक्स करत राहायचं म्हणजे Chocolate वितळतं व्यवस्थित. तर इथं बघू शकता आपलं Chocolate ऑलमोस्ट सगळं व्यवस्थित वितळलेलं आहे. याच्यामध्ये एक चमचा बटर टाकायचा आणि छान असं वितळवून घ्यायचं. त्यानंतर बघू शकता Chocolate आपला हलकासा डार्क झालेला आहे आणि छान अशी शाईन आलेली आहे. त्याच्यासाठी बटर टाकायचं असतं, नाही टाकला स्किप केलं तरी चालू शकतं. त्याच्यानंतर आपण जे बनवलेले बॉल होते ते त्याच्यामध्ये ॲड करायचे आपण आणि त्याला छान असं कोट करायचं आणि वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. Chocolate थंड झालं की याला वरून छान अशी कोटिंग बसते. तर सगळे बॉल्स आपले कोट करून झाल्यानंतर मी इथे त्याला स्प्रिंकल जे आहे त्याने छान असं डेकोरेट केलेलं आहे. तर स्प्रिंकल्स कलरफुल घातल्यामुळे ते अजून छान दिसतात बॉल्स. जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. सगळं कोटिंग वगैरे झाल्यानंतर मी याला छान असा अर्धा तास फ्रीजमध्ये सेट करून घेतलेला आहे. आणि इथं बघू शकता किती छान दिसत आहेत आपले Chocolate बॉल्स, एकदम मस्त टेम्पटिंग दिसत आहेत अगदी. तर लहान मुलांना असे Chocolate बॉल्स खूप आवडतात. तर ही Recipe एकदम सोपी आहे, तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बरं, याच्यामध्ये जो मी Chocolate सिरप वापरला होता तोही मी घरातच तयार केलेला होता आणि त्याचा ऑलरेडी मी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तर नक्की जाऊन चेक करा.